You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
ATV न्यूजच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. कोठला झोपडपट्टी येथे शिवसेना शाखा का उघडली आणि आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती का केली असे म्हणत अपशब्द वापरून मारहाण करण्यात आली. यामध्ये संकेत दिवटे राहणार कोठला ahmednagar, सलमान खान राहणार कोठला आणि सलीम शेख उर्फ सोनू यांच्यावर कुऱ्हाडी आणि लोखंडी पाईपने जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. तर जखमींवर ahmednagar जिल्हा रुग्णालयात उपचार चालू आहेत. तर हल्ले करणाऱ्या व्यक्तींना कायद्याचा धाक आहे की नाही असा प्रश्न आता नागरिक उपस्थित करू लागले आहेत.
संकेत डूटे, इसने शाखा खोला शिवसेना की और शिवाजी छत्रपति महाराज की जयंती करा, उसके वजह से हमारे को बुलाया था ऊपर और कल रात को उसको मार रहे थे तो हम गए तो उसको छोड़े ना, हमारे को मारे। मारने को चंद्रकांत अशोक सातपुते, प्रकाश राजू लोखंडे, श्रीकांत अशोक सातपुते, वसीम दादामिया शेख उर्फ सावकार. कुऱ्हाडी होती आणि कोयता था आणि बेसबॉल का डंडा था.
किसके किसके हाथ में था?
ये वसीम के हाथ में बेसबॉल का डंडा था और चंदा के पास कुऱ्हाड़ी थी और प्रकाश के पास कोयता था.
गल्ली इथे आम्ही शिवसेनेची शाखा ओपन केली, त्याच्यामुळं मला आणि आम्ही शिवजयंती बी केली, त्याच्यामुळं मला रात्री प्राणघातक माझ्यावर हल्ला करण्यात आला. माझ्या तेवढ्यात माझे काही मित्र आले आणि त्यांनी माझा जीव वाचवला आणि त्यामुळे त्यांना पण मारहाण झाली रात्री. 4 जण होते, एकाच्या हातात कुऱ्हाड होती, एकाच्या हातात कोयता होता, एकाकडं ते पाईप होता बेसबॉलच्या दांड्यासारखा लोखंडी आणि एकाकडं मोकळा हात होता. चंद्रकांत सातपुते, श्रीकांत सातपुते, वसीम दादाभाई शेख आणि प्रकाश राजू लोखंडे हे 4 व्यक्ती होते. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की मला योग्य ते न्याय मिळाला पाहिजे, हीच विनंती. यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे.
Bureau report, ATV news, Ahmednagar.